नमस्कार मित्रांनो, Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग दोन यामधील पाठ क्रमांक अठरा लोककल्याणकारी स्वराज्याचे व्यवस्थापन या पाठावर आधारित स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. सांगा पाहू. एक, शिवरायांनी कोणकोणत्या सत्तांशी संघर्ष केला? उत्तर, शिवरायांनी आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी या सत्तांशी संघर्ष केला. दोन, स्वराज्याचा राज्यकारभार व्यवस्थित चालावा म्हणून शिवरायांनी काय केले? उत्तर, स्वराज्याचा राज्यकारभार व्यवस्थित चालावा म्हणून शिवरायांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. तीन, नैसर्गिक पर्यावरण म्हणजे काय? उत्तर, निसर्गाने निर्माण केलेल्या सर्व घटकांमधून मानवाच्या आजूबाजूस जो परिसर तयार होतो त्यालाच नैसर्गिक पर्यावरण असे म्हटले जाते. चार, आरमारासाठी लागणारे लाकूड कोणत्या झाडाचे असायचे? उत्तर, आरमारासाठी लागणारे लाकूड सागवान झाडाचे असायचे. पाच, कोणती झाडे तोडण्यास परवानगी नव्हती? उत्तर, आंबा, फणस इत्यादी फळझाडे तोडण्यास परवानगी नव्हती. सहा, कोणता दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो? उत्तर, दरवर्षी पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो.
सात. पाण्याचा वापर काटकसरीने का करावा? उत्तर, प्रत्येक सजीवांसाठी पाणी आवश्यक आहे. पाण्याचा साठा मर्यादित असतो. भविष्यात पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून पाण्याचा वापर काटकसरीने करावा. आठ. तुमच्या गावात परिसरात कोणते धरण तळे आहे? उत्तर, तुम्ही तुमच्या गावातील किंवा परिसरातील धरणाचे तळ्याचे नाव लिहा. आमच्या गावाजवळ कश्यपी, लाडची येथे छोटी धरणे आहेत. शिवाय नाशिक येथे गंगापूर धरण आहे. नऊ. जलव्यवस्थापन म्हणजे काय? उत्तर, सार्वजनिक पाण्याच्या स्रोतांचे समाजातील सर्व स्तरांना योग्य असे वितरण याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. दहा. जलव्यवस्थापनाबाबत शासनाच्या कोणत्या योजना आहेत? उत्तर, नदीजोड प्रकल्प, नदीवर बंधारे, धरणे बांधणे, जल पुनर्भरण इत्यादी शासनाच्या योजना जलव्यवस्थापनाबाबत आहेत. अकरा. हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? उत्तर, हिंदुस्थानात राहणाऱ्या कोणत्याही धर्माच्या व जातीच्या लोकांचे राज्य म्हणजे हिंदवी स्वराज्य होय. बारा. शिवरायांनी कोणाकोणाला स्वधर्मात घेतले? उत्तर, शिवरायांनी बजाजी नाईक निंबाळकर व नेतोजी पालकर यांना स्वधर्मात घेतले. स्वाध्याय. प्रश्न पहिला, सांगा पाहू.
अ. स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. उत्तर एक. आदिलशाही, पोर्तुगीज, मुघल, जंजिऱ्याची सिद्धी या सत्ता मराठी मुलखावर वारंवार हल्ले करत, गावांची लुटमार करीत असत. दोन. या अन्यायी सत्तांशी शिवरायांनी दीर्घकाळ लढा दिला. त्यामुळेच स्वतंत्र अशा हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली. आ. स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही. उत्तर एक. दुष्काळाच्या वर्षी शिवराय सरकारी कोठारातून रयतेला मोफत धान्य वाटत असत. दोन. धरणे, कालवे, बंधारे यांची कामे काढून लोकांना रोजगार देत असत. रोजगार मिळाल्यामुळे स्वराज्यातील रयतेला दुष्काळाची तीव्रता कधीही जाणवली नाही. ई. शिवरायांनी मल्लम्मा देसाई हिला दिलेला किताब. उत्तर एक. कर्नाटकातील बेलेवाडी येथील आपल्या गढीच्या रक्षणासाठी मल्लम्मा देसाई हिने मराठी सैनिकांशी मोठा लढा दिला. दोन. तिच्या पराक्रमाची बातमी शिवरायांना समजली तेव्हा त्यांनी तिला आपली बहीण मानून तिची गढी व गाव तिला सन्मानपूर्वक परत केली. सावित्री हा किताब देऊन तिचा त्यांनी सन्मान केला. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा व तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपण तक्ता बघत आहोत. प्रधानाचे नाव, त्याचे पद आणि त्यांची कामं. यामध्ये आता एक नंबर मोरो त्रिंबक पिंगळे हे प्रधानाचं नाव आहे. त्यांचं पद आहे प्रधान, काम आहे राज्यकारभार चालवणे. त्यानंतर दुसरे प्रधान आहेत रामचंद्र निळकंठ मुजुमदार. त्यांचं पद आहे अमात्य, काम आहे राज्याचा जमा खर्च पाहणे. त्यानंतर पुढील प्रधान आहेत हंबीरराव मोहिते. पद आहे सेनापती, काम सैन्याचे नेतृत्व करणे.
पुढील प्रधानाचे नाव आहे मोरेश्वर पंडितराव. त्यांचे पद आहे पंडितराव. त्यांचे काम धर्माची कामे पाहणे. त्यानंतर न्यायाधीश पदासाठी प्रधानाचे नाव आहे निराजी रावजी. पद न्यायाधीश. त्यांचे काम न्यायदान करणे. त्यानंतर पुढील प्रधान आहेत अण्णाजी दत्तो. अण्णाजी दत्तो यांचं पद आहे सचिव. त्यांचे काम सरकारी आज्ञापत्रे पाठविणे. त्यानंतर खाली काम दिलंय पत्रव्यवहार सांभाळणे, तर त्याचे प्रधान आहेत दत्ताजी त्रिंबक वाकनीस. त्यांचं पद मंत्री आणि त्यांचं काम पत्रव्यवहार सांभाळणे. त्यानंतर पुढील प्रधान आहेत रामचंद्र त्रिंबक डबीर. त्यांचं पद आहे सुमंत. त्यांचे काम परराज्यांशी संबंध ठेवणे. अशा पद्धतीने आपण हा तक्ता अष्टप्रधान मंडळाचा पूर्ण केलेला आहे. प्रश्न तिसरा, चर्चा करा. पर्यावरणातील विविध घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवरायांनी कशा प्रकारे घेतलेली दिसून येते? तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? उत्तर, पर्यावरणातील जंगले, पाणी यांची विशेष काळजी घेण्याचे आदेश शिवरायांनी दिले होते. राज्यातील जंगले लोकांकडून नष्ट होणार नाहीत याकडे ते अधिक लक्ष देत. नौका बांधणीसाठी सागवानाचीच झाडे तोडावीत, आंबे फणसाची झाडे तोडू नयेत, पाणी जपून वापरावे असे आदेश त्यांनी लोकांना दिले होते. अशा रीतीने पर्यावरणातील घटकांचा नाश होणार नाही याची दक्षता शिवराय घेत असत.
तुम्ही पर्यावरण रक्षणासाठी काय काय करू शकाल? उत्तर एक, पाण्याचा वापर काटकसरीने करेन. दोन, प्लास्टिक पिशव्या वापरणार नाही. तीन, सार्वजनिक ठिकाणी कचरा करणार नाही. चार, वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करेन. पाच, नदीचे पाणी दूषित करणार नाही. प्रश्न चौथा, वाचा व तुमच्या शब्दात माहिती सांगा. जलव्यवस्थापन याविषयीची माहिती वाचा व या विषयावर तुमच्या शब्दात माहिती सांगा. उत्तर, सार्वजनिक पाण्याच्या स्रोतांचे समाजातील सर्व स्तरांना योग्य असे वितरण याला जलव्यवस्थापन असे म्हणतात. पाण्याच्या नव्या स्रोतांचा शोध घेणे, पाण्याच्या उपलब्धतेनुसार शेती व उद्योगांचे नियोजन करणे, पाण्याच्या नव्या स्रोतांचा शोध घेणे, पाण्याच्या उपलब्धतेनुसार शेती व उद्योगांचे नियोजन करणे, परिसरात वनीकरण करणे, पाण्याचा काटकसरीने वापर करणे. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dinesh Deore या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.